पंढरीच्या विठोबाला कान्हडा राजा पंढरीचा असे का म्हणतात? तुम्ही संतांच्या अभंगातून ऐकलेच असाल, कान्हडा राजा पंढरीचा. पण असे का बरं? पंढरपूर शहर महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा आणि कर्नाटकचा राजा कान्हडा का म्हटले जाते? काय आहे याच्या मागचे रहस्य मी तुम्हाला सांगत आहे. 14व्या शतकात विजयनगरचा राजा कृष्णदेवराय पंढरपुरात आला. हा राजा हिंदू होता व त्याची देवी देवतांवर खूप श्रद्धा होती. ज्या ज्या भागात तो लढाईला जाई त्या त्या भागातील तीर्थक्षेत्रांना तो भेट देऊन तीर्थक्षेत्रांची तो दुरुस्ती करायचा. एकदा राजा विठ्ठलाच्या दर्शनासाठी आला. विठ्ठलाचे सावळे आणि मनमोहक रूप पाहून हा राजा भारावून गेला. अहो, राजाची भक्ती फार मोठी होती. हा राजा विठ्ठलासोबत बोलू लागला. त्याने विठ्ठलाला आपल्या विजयनगरात विराजमान होण्याची विनंती केली आणि विठ्ठलाने सुद्धा त्या राजाची इच्छा पूर्ण करण्याचे ठरवले. पण त्यातही पांडुरंगाने राजाला एक अट घातली होती. राजा, मी तुझ्यासोबत येईन, पण माझ्या भक्ताचा तू कधीच अपमान करू नकोस. जर तू माझ्या भक्ताचा अपमान केलास तर त्या क्षणीच मी तेथून निघून पंढरपूरला येईन. राजाने विठ्ठलाला होकार दिला आणि त्या क्षणीच कृष्णदेवराय राजाने विठ्ठलाला विजयनगरला नेले व पांडुरंगासाठी भव्य दिव्य असे मंदिर उभारायला सांगितले. पण देवाला ठेवायचं कुठे? मग राजाने त्याच्या महलात विठ्ठलाची मूर्ती ठेवली व दररोज सकाळ संध्याकाळ पूजा आरती होऊ लागली. मग अनागोंदी म्हणजे सध्याचे हम्पी येथे पांडुरंगासाठी भव्य दिव्य असे मंदिर उभारायला सुरुवात केली. हजारो कारागिरांनी मंदिर बनवण्यास सुरुवात केली. पण इकडे विठ्ठलाविना पंढरी मात्र सुनी सुनी झाली. भक्तांना करमेनासे झाले. शेवटी भानुदास महाराजांनी विजयनगरला जाऊन विठ्ठलाला कसे पंढरपुरात आणले याची सविस्तर कथा पाहण्यासाठी कॅप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिली आहे. धन्य ते भानुदास महाराज की ज्यांच्यामुळे आपल्याला पांडुरंगाचे दर्शन पंढरीत घेता येते, नाहीतर आपल्याला हम्पीची वारी करावी लागली असती. जय जय पांडुरंग हरी.